तुम्ही शुद्ध शाकाहारी आहात का? श्रावण महिन्यात तर प्रत्येक घासात शुद्धतेचा विचार करत आहात का? पण जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही अनेक वर्षापासून मांसाहार करत आहात, ते पण अजाणतेपणे. होय, तुम्ही खाता त्या औषधी गोळ्या जिलेटिन पासून बनलेल्या असू शकतात. व हे जिलेटिन कुठून येतं माहिती आहे? प्राण्यांच्या हाडा आणि त्वचांच्या पासून. चला तर या धक्कादायक सत्याच्या मुळापर्यंत जाऊयात आजच्या आपल्या लयभारी व्हिडिओच्या माध्यमातून. पण अजूनही तुम्ही आपल्या लयभारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच लयभारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लयभारी. तर मित्रांनो, जिलेटिन हे एक प्रकारचं प्रोटीन आहे जे जनावरांच्या हाडं, त्वचा आणि कुरांपासून मिळवलं जातं. तुम्ही बऱ्याच वेळेला घेतलेल्या औषधी कॅप्सूलचं बाह्य आवरण हे जिलेटिन पासून बनलेलं असतं. डॉक्टरांकडून दिलेली गोळी शाकाहारी आहे की मांसाहारी याचा विचार आपण कधीही करत नाही. बऱ्याच वेळेला शुद्ध शाकाहारी लोकांच्यासाठी ही बाब अत्यंत महत्वाची असते, पण गैरमाहिती आणि सिस्टीमची पारदर्शकता नसल्यामुळे अजाणतेपणे मांसाहार आपण करत असतो. आजकाल शाकाहारी आवरण असणारे कॅप्सूल सुद्धा उपलब्ध आहेत, पण त्याचं प्रमाण खूपच कमी आहे व याचे लेबलिंग देखील स्पष्ट नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून औषधी कंपन्यांना दोषी ठरवणे किंवा कोणाच्या भावना दुखावणे हा अजिबात नाही, पण आपण जे खातो ते येतं कुठून हे मात्र आपल्याला माहित असावं हे नक्की. शुद्ध शाकाहारी मित्रांनो, यापुढे आपण शाकाहारी कॅप्सूलची मागणी डॉक्टरांकडे केली तर मात्र आपण अजाणतेपणे मांसाहार खाणं टाळू शकतो. पण बऱ्याच वेळा या सगळ्यापेक्षा आपलं आरोग्य देखील महत्वाचं असतं. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच लयभारी व्हिडिओसाठी आपलं लयभारी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.